Hello, good morning. कशात सर्व? मस्त ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल आणि अगदी मनापासून स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. वाजलेत म्हणजे 10:15 आणि इकडं बॅग रेडी आहे, पण पहिल्या दवाखान्यात जाऊन यायचं आहे. तर आता दवाखान्यात जायला मी एवढ्याला निघाले असते 10 वाजताच, पण हे बोले फोर व्हीलरने जाऊ, त्यासाठी थांबले. आणि गौरांसुद्धा आंघोळीला गेले, सगळं आवरलेलं आहे, झाडू, कपडे झालेले आहेत, बेड आवरला आहे, गौरांची आंघोळ तेवढी बाकी आहे. त्याला बघू नाश्ता द्यायला भेटला तर देतो, नाही तर मग आई देतील. जेवणाचं फक्त मग बघायचं आहे आणि गौरांच्या स्कूलचं तर आई सोडतील, कोणतरी असल्यामुळं जरा रिलीफ आहे सोडायला. तर हे सुद्धा आलेत आता, बोंबील साफ करतात. तर आता पटकन निघायचं, बघू रिपोर्टमध्ये काय आलं आहे. रिपोर्ट घ्यायचं आहे, मग चेकअपला जायचं आहे, दाखवायचं आहे डॉक्टरला. परत जर सोनोग्राफीचं दिलं 7व्या महिन्याचं तर मग लगेच काढून घेऊ सांगितले तर. तर असं सगळं चालू आहे, बघूया कसं काय होतं आहे आणि दिवसभरात काय होतं आहे ते तुम्ही नक्की बघा आणि कंटिन्यू राहा. I hope तुम्हाला आवडत असतील माझे व्लॉग, तर नक्कीच लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि एक चांगली कमेंटसुद्धा करा. तर चला दिवसाला सुरुवात करूया. बघा यांनी बोंबील आणलेत, एकदम पातळ छोटे छोटे आहेत. चला एकदाची निघालेलो आहोत आणि आता वाजलेत किती? 11. 11 वाजता निघालो. 11 वाजता म्हणजे आता इथं पोहोचलो. कुठं पोहोचलो?
सानपाडा.
सानपाडा. गप मी गेले असते 10 वाजता ट्रेनला मस्तपैकी, एवढ्याला मी दवाखान्यात असते. नवऱ्याला हाऊस यायची, त्यात पडला पाऊस. आता काय 8वा 9वा लागल्यावर सुट्ट्याच घ्यायला लागणार आहेत. बघू जर आज सांगितली सोनोग्राफी तर लगेच काढून घ्यायची, हा परत फेरी नको.
हम्म.
ते ना ते छोटंसं होतं बघा गेल्या सोनोग्राफीमध्ये, ते आपण फोटो काढून घ्यायला पाहिजे होतं.
हम्म. का?
ते ते दाखवतात ना बाळाचं, ते याच्यावर मशनीत ते असतंय ते, ती लोक त्यांच्याकडे ते घेऊन ठेवतात.
हा. हम्म. हा.
हा, आपल्याला फक्त ते रिपोर्ट देतात. त्याचं चित्रासारखं असतंय ना ते आतमधचं, ते नाही हे करत. तर आता रिपोर्ट घ्यायचे, बघू रिपोर्ट मध्ये काय येतंय. रिपोर्टची भीती वाटते मला मेन म्हणजे हिमोग्लोबिन, नाहीतर मग या गोळ्या खा त्या गोळ्या खा, नाहीतर काय सांगतात काय माहिती डॉक्टर. ते एक बघायचंय. पोचू थोड्याच वेळानंतर. बस ये नव्हतं ना पूल, ते ते दुसरं पूल होतं ना.
कसला?
आपण एकविरेला चाललेलो तेव्हा.
कसं काय घेऊन आलेलं?
ते कोण तुमच्या कोणाला घेतलेलं, मल्लिकाच्या.
हा, इथूनच इथूनच.
हा ब्रिज होता.
हा, ही आली होती ना, काय तिचं नाव ते कांचन.
काय माहिती. पहिला किती एकविरेला फेऱ्या व्हायच्या, शिर्डीला. बाबा शिर्डीला तर मला वाटतं आता किती वर्ष झाली आपण गेलोच नाही.
मग
शिर्डीला पण जायचंय. बसने पण जाता येतं, ट्रेनने पण जातात शिर्डीला.
आता तर गाडी आहे ना, आता काय टेन्शन आहे.
हम्म, जायचंच आहे, बघू आता.
बसनी ट्रेननी असं
आता काय डिलेवरी बाळ झाल्याशिवाय काय जायला भेटत नाही मला. त्याच्यानंतर तर जायचंच जायचंय. एकविरेला पण नाही.
एकवीरेला जाणार ना जत्रेला.
हा, ही लोक जातील, मला नाही जायला भेटणार. अशी अशी पण मी खाली राहू शकते.
काय नको खाली बिली राहूस, तू घरी राहतो.
तसं एक माणूस पाहिजे घरात, म्हणून मी राहणार आहे. जाऊ दे आता बघू. बाळ झाल्या 2-3 महिन्याचं ना, मग किती फिरवतात बघू दे मला. हम्म. एक बाळाला तिकडं बसवून आलोय. तर नाश्ता बिष्टा करेल नेल फटाफट तर बरं आहे.
दिलाय की नाही बोंबील त्याला खायला?
दिला असेल, भाकरी होती, दीड भाकरी होती.
एक भाकरी तर मी खाऊन गेलो सकाळी, दीड भाकरी मी खाऊन गेलो.
हम्म.
एक भाकरी राहिली असेल.
तीन होत्या का मग?
अडीच होते.
अजून आहे दीड.
हा.
हा, मला पण काहीतरी खायला लागेल तिथं गेल्यावर वडापाव घेणार आहे मी. खाल्लं नाही तर सावकाश. बापरे, इथं किती हे झालंय. कधी व्हायचं. ट्रॉफिक मध्येच टाइमपास होतो, म्हणून आपली ट्रेन बरी. फटाफट गेलं, फटाफट आलं. एवढ्याला आम्ही पोचलो असतो, पण इथंच आम्हाला 11:15 वाजलेत. आणि एवढा बेकार सिग्नल आहे ना, कुठला सानपाड्याचा, असं एकदम लय डोकं फिरलंय माझं. एक तर मला त्या AC मध्ये ना उलटीसारखं व्हायला लागलंय गाडीत थांबून थांबून. अरे राहणं बंद करा तुमचं. एकदा इथनं निघत नाही. एवढ्याला मी पोचून रिपोर्ट घेऊन डॉक्टर दाखवलं असतं, तर अजून कशात कशात इथलंच अटकलो ना मी. कधी निघायचं काय माहिती.
कंटाळा आला मला. कोण आहे ये ती? ही याची मुलगी माहितीये का?
कोणाची?
काकाची.
अच्छा, त्या दिवशी याच्यामध्ये होती ती. वाशीला त्या प्रोग्राम मध्ये.
हिला भेटली का? लो झालेला आहे हॉस्पिटलचं आणि रिपोर्ट नॉर्मल आहे. आता 2 आठवड्यानंतर बोलवलंय. सोनोग्राफीचं तर अजून काय नाही. आणि एवढ्या लांब गाडी घेऊन आलेत ना ठेवायला ये. अरे बाबा, एक तर मला भूक लागले. वडापाव घेतलाय तो आता खाणार. इथं काय निघते गरम गरम वडापावच असेल.
वडापाव.
सब जगह वडापाव.
त्या पाठीला बिर्याणी वाला.
हा चलो.
वडापावच्या पाठीच आहे बोललो बिर्याणी.
का मस्त वडापाव खाऊन झालेला आहे. आणि काल मोसंबीचा पेला एवढा आवडला नाही मला. तर आता तिकडं कुठं आहेत संत्रीचा वगैरे ज्यूस आहे, तर त्यांना सांगितलं मी आणायला आता. तर इथं गाडी लावून तिकडं आहेत, तिकडं ते बघा दिसले का नाही? हा दिसले. तर आता येते ज्यूस घेऊन. वडापाव खाल्ला तेव्हा जरा मला बरं वाटलं. अरे बाबा किती किती. चलो मी जाएंगे घर. हा संत्रीचा ज्यूस पियाचा तुम्हाला पाहिजे?
ती सगळा
तुला छान लागतंय मोसंबीपेक्षा.
घेऊ अजून एक
बस.
संत्री मोसंबी मिक्स आहे.
बरं वाटलं. आता डायरेक्ट घरी निघालेला आहोत.
ओ त्रिकला आणाय.
हा ओत्रिकला नाही तुम्हाला बोलते.
कलो आणा.
चलो बाय बाय करून निघालेलो आहोत, घरी चाललो मी.
इथून काय?
हा
इथून ट्रेन पकडायचे.
हा इथून ट्रेन पकडायची. ट्रेनला जाऊ ना? हा हो, पप्पाला विचार. आले.
दोन.
चलो निघालेलो आहोत आम्ही. कुठं शोनू?
खाणार आहे.
हा, खा ना, आईकडे घेतले ना एक बनवायला तुला. डोला आहे त्यात, डोले का?
काय रे, कुठं चाललाय तू?
हा मास.
फार्म हाऊसला चाललाय काय हो?
हा.
हा.
फार्म हाऊसला घेऊन चाललात आम्हाला?
नाही.
मग गौरांश काय बोलते?
लेवल Railway station.
हा
Railway station.
काय?
Railway station.
Railway station.
Railway station.
Railway station.
हा.
त्याला वाटतंय ट्रेनला चाललो होतो आम्ही. मजा येते तुला ट्रेनला का याच्यात मजा येते?
हा. ट्रेन मध्ये.
ट्रेन मध्ये मजा येते.
हा. खाऊ आहे.
खाऊ पाहिजे. काय बिस्किट घ्यायला पाहिजे होता तुला फक्त, आईने तुला दिलेला. थांब बघते मी काय घेतले. पुढचे डोंगर छान वाटतात. इकडं बिल्डिंग.
आता चिवली बांधणार आहे.
हा गौराज तशीवाली बिल्डिंग बांधणार आहे.
हे बघ ती ती आहे ना
तुझे स्वप्न पुरं हो.
समोर दिसते ना ती, हे बघ ती पाटी.
काय हो?
हम्म.
तुझे स्वप्न पुरं हो.
हे बघ उभी रेषावर दिसते ना अशी.
हा उभे रेषेवाली.
हे बघ ती चॉकलेट वर असं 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 चॉकलेट सारखं.
हा
हे बघ ती ती पुढे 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 तिथं.
दिसली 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 दिसली. चला उलव्यामध्ये पोहोचलेलो.
तू बस राहतो, तू नको उतरू.
मी उतरते.
तुझं शहाणपणाच आहे, तुला सांगून ऐकलंय कधी?
बघितलं, मला उतरून देत नाही. कलिंगड घेता काय?
चेंगेना.
सेन नको बाबा, मारते पप्पाने नेला.
काय?
कलिंगड घेतोय.
हे बघ,
चांगला बघून घ्या.
ये लो, मत काटो.
दादाचं शर्ट पण से, टी शर्ट पण से.
रहेगा ना, ओके.
लाल लाल होगा ना. कलिंगडचा सीझन. कलिंगड, फणस, अननस दोन घेतले दोन्हीकडं. फणस बघायला गेले. सुनो बस. कसं आहे, पिकलेलं आहे का
बघतोय, तेच बघतोय.
पुरा?
पुरा कसा काय बघीन?
गौरांशला बसवला आहे गाडीमध्ये. आणि हा बघा बामण डोंगरी स्टेशन. ते लावले गाडी. आणि इथं काय नको ये नकली पिझ्झा.
सांगायचं का बनवायला?
आणि यांनी फणस सुद्धा घेतलेले आहेत, मस्त फ्रेश कापून दिले त्याने. सीझनचा ना पहिला का तुम्ही खाल्लेला?
हम्म. हा, तशी खातोय मी.
हे बघ.
बी ठेव, जावल्याच्या आईला दे, बोल लाव. आणि फणस मोठा झाला की मला दे. बिया पण छान आहेत, बॉईल करायला होतील.
गौरांश किती खायचा पहिला बॉईल करून
हा, मी
आहे ना.
अजून खाणार नाही मम्मा.
थांब देते. मी इकडं आलेले, इथं शंकराचं मंदिर आहे, तर इथं आलेलो. 11 सोमवार करायचे होते मला तेव्हा. चल पुढं. चलो आता मामाकडं आजीला बघायला. पुढं ये गौरांश. कसा सरप्राईज आहे का? कशाला फोन करू आम्ही? सरप्राईज नको, जावई कधीचे खाली येतात मग. कुठं गेली दोघं पण?
एक शाळेत एक आहे काय
राशनचं तांदूळ.
नाशनाच कशी
चलो आम्ही तर घरी घरी भेटणार.
आमचा काय रोज व्हिडिओ बनवता ते बरे भेटतात तुम्हाला.
हा पार्टी घरी भेटणार आमची, दुसरी कुठं नाही भेटणार.
आता काय सुट्ट्या आल्या येईल. सुट्ट्या आल्या प्ले बटन भेटला, आयफोन घेतला, गाडी घेतली तरी नाही दिले.
चला आमची आजीबाई बसलेले तिकडं, बरं वाटतं.
आता एवढं वेळ तुमच्या पार्ट्या आले भेटली काहीतरी करा मोठी चांगली द्या.
ती मामाची आणि याची त्या दोघांची एकच पार्टी आहे, प्ले बटनची.
हा
ती डायरेक्ट घरी यायचं आमच्या पार्टी घ्यायला.
नको घरी बाहेर फार्म हाऊस जाऊ आपण.
नाही नाही हा मग चला आमचा तो.
नको तुमचे लोक बाबा लय टाइम लागतं.
आता आमचं झाल्याशिवाय फार्म हाऊस नाही काय हो?
दिवस जातो ते फार्म हाऊस जाणं येणंच नाही होत.
आंब खाऊ लागलो.
पार्टी पार्टी द्यायला यांनाच घेऊन जायला लागेल, मला घरात बसायला लागेल, मला घेऊन. चल
शिकी इथं उकडी.
हा उरी मग दुसरा नाही.
चलो. जावयाला आल्या आल्या भाकरी आणि कोली मोडी दिलेली आहे. जावयाला आता तो तिकडं ठेवलंय, पहिला नको नको बोलले.
तेवढी पळून जाणार. अशीच इज्जत काढा घरी आता.
आणि अजून काय,
तुला लय मजा येते ना.
मी पण थोडीशी खाते, भूक लागले मग.
तिकडे तिकडे गरीबाला बोलायला
बसा. गरीब आल्यापासून नुसता फोन, आणि तो गरीब बघा नुसता बाहेर आल्या आल्या.
काम कर, काम करतो. लवकर ये.
हे बघ वडी, हे बघ वडी बनवले, ही देऊ का तुला? हा
पकडले पकडले पण.
काय आणलंस? नको ना, आईला दे जा. तर आता ना आम्ही येताना मुंडी आणलेली यांनी, तर आता आई बनवते, तो मला दाखवते मी आईच्या पद्धतीची मुंडी. हां जा जा खेळ जा चल.
सोना.
तर आई कशी बनवते मुंडी ते दाखवते मी. ते सगळे प्रिपरेशन चालू आहे आता. टाकताना मला आवाज द्याय, टाकताना दाखवते. हा भेजा नाही आणला, भेजा नव्हता वाटतं. आता यो डोलावाला आहे, गौरांशला डोला आवडते. तुझा झाला का मला आवाज दे, मग मी तुम्हाला दाखवते मस्त मुंडी, मुंडीचा रस्सा. याचा खेळ.
गौरांश, बुट्ट घाल. सुरुवात केलेली आहे इथं. तर टाकलं तेल, कांदा, टोमॅटो, आलं लसूण आहे का? आणि आलं लसूण. इकडं गरम पाणी याच्यात टाकायला, गरम पाणी केलं, गरम पाणी टाकायचं आहे. काय टाकलं? गरम मसाला.
तो अख्खा मसाला, गरम मसाला.
अक्का मसाला, गरम मसाला, हळद आणि मसाला आणि हा घराचा मसाला आहे.
डोला लागतो त्याला.
डोलाच आहे ना, दोन असते बघ. खाईल बघ कसा तो आता डोळा. मीठ नाही टाकलं. मीठ टाकणार आता शेवटी. गरम पाणी, नंतर वाटण, मीठ.
या दोन वेळा घालायला.
तर वाटण टाकायचं, मीठ टाकायचं आणि बंद करायचे. बटाटा का काढलाय?
टाकते पण जरासं त्याच्यात.
मग दोन घेतलं. हे फणस घेतलेलं, फणस खाल्लं, बिया गेल्या तिकडं गाडीन.
रस्सा जरा ठेव मस्त. भात टाकायचं असं नंतर मस्त की भात आणि रस्सा.
दोन लसणाचा कांदा टाकते. नंतर टाकते जरासं कारण वत्ता.
जरासं मोठं घ्यायचं कुकर.
तो काही एक आहे दोन.
तर किती शिट्या घेणार?
शिट्या दोन तीन घेतोय ना, मग नंतर लसणाचा कांदा टाकते.
पाय दुखतो माझं. हिने टाकलं याच्यात बटाटा अर्धा आणि इकडे लसूण बरं मोठा आहे. बघू गौरांश लसूण खाते का. चलो आता रेडी झाल्यावर दाखवतो मस्तपैकी.
आता रस्सा रस्सा.
काय आहे? अजून एक होता डोला.
बघ जा.
गौरांचा डोळा आणि इथं
डोळा रे
जे
मस्त आहे की रस्सा.
डोळा, पुरणाच्या पोला.
पुरणाच्या पोला.
याच्यामध्ये काय आहे डोला?
बघ पप्पाने काय आणलंय.
खरं डोला द्यायला
ठेव ना जरा थंड होऊ दे, याच्यात ठेव. हे डोला आहे काय हे? काय नाही आहे त्याच्यात.
डोल्याचाच आहे तो भाग यो.
घे आता, काय कसला आहे काय समजत नाही. पीस दे त्याला.
यो डोला आहे.
ना
डोला शोधता दोघ जण.
दे.
यो देव.
अरे दे.
दे, थांब जरा तिला दे.
बस बस.
जे
हा बा झाला, चल.
डोला नंतर भेटल्यावर देतोय.
खा. इथं आला का त्याला भात लागतोय. गरम आहे, थांब जरा थंड होऊ दे.
लसूण देव.
सांडवू नको हा, सांडवायचं कमी.
हे कार्टून ना माझं.
लावते. रिमोट कुठं आहे?
ऐकी.
चलो जेवण वगैरे मस्त झालं आणि मस्त मुंडीचं कालवण बनवलेलं आईने. तर वाजले आता 9. गौरांचं मस्त भात खाल्लेला आहे आणि गेलेलं आहे झोपायला. तर आजचा व्लॉग खूप मोठा झाला, तर आजचा व्लॉग इथंच एंड करूया. भेटूया आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि उद्या कोण कोण येणार आहे ते तुम्ही नक्कीच बघा आणि लाईक करा.